तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
सोलापुरात अग्नितांडव. सेंट्रल हँडलूम टॉवेल इंडस्ट्री कारखान्यास लागलेल्या आगीत 8 जण जळून खाक. कारखाना मालकाचे अख्खे कुटुंब मृत्युमुखी. सोलापूर अक्कलकोट महामार्गावर असलेल्या सोलापूर MIDCत शनिवारी पहाटे एका टॉवेल कारखान्यास लागलेल्या आगीत तब्बल 15 तासानंतर रविवारी सायंकाळी नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. आगीत एकूण 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. आग लागल्यानंतर ती विझवण्यासाठी आजूबाजूला अग्निशामक केंद्रावरील बंब या ठिकाणी दाखल झाले. एका प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की सकाळपासून आम्ही अतोनात प्रयत्न केले, मात्र आगीने भयंकर असे रौद्र रूप धारण केले होते. जवळपास 1000 सेल्सिअस तापमान झाले होते. अशा स्थितीत सगळेच प्रयत्न निष्फळ झाले. सेंट्रल हँडलूम टॉवेल कारखान्यात लागलेल्या आगीत या कारखान्याच्या मालकाचे संपूर्ण कुटुंब आगीत भस्म झाले आहे. सोलापूरच्या इतिहासात आजपर्यंत सर्वात भयंकर घटना घडली असल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. बाबा मिस्त्री म्हणाले, कारखाना मालक हाजी उस्मान मंसुरी हे आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी मास्टर बेडरूम मधील बाथरूम मध्ये जाऊन लपले होते. 1.5 वर्षाचा नातू युसुफ याला काही होऊ नये यासाठी त्यांनी मिठीत कवटाळून घेतले होते. मात्र भीषण आगीत उस्मान आहे या स्थितीत होरपळून मृत्यू पावले. अनस मंसुरी आणि शिफा मंसुरी यांचा देखील होरपळून मृत्यू झाला आहे. कामगारांना मान देणारा मालक हरपला. टॉवेल कारखान्याच्या आगीत उस्मान मंसुरी यांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले. याबद्दल हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या भीषण आगीत 8 जणांचा होरपळून मृत्यू. रविवारी पहाटे 3:30च्या सुमारास सेंट्रल हँडलूम टॉवेल इंडस्ट्रीज कारखान्याला आग लागली होती. सकाळच्या सुमारास कारखान्यातील कामगार महताब सदुसा बागवान वयवर्ष 55, सलमान महताब बागवान वयवर्ष 30, हिना वसीम शेख वयवर्ष 35 या 3 कामगारांना बेशुद्ध अवस्थेत काढले. शासकीय रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी त्यांचा मृत्यू गुदमरून झाल्याची माहिती दिली. 15 तासांच्या बचाव कार्यानंतर सायंकाळी कामगार आशाबानू महताब बागवान वयवर्ष 50, कारखान्याचे मालक हाजी उस्मान मंसुरी वयवर्ष 77, अनस मंसुरी वयवर्ष 25, शिफा मंसुरी वयवर्ष 20 आणि 1.5 वर्षीय बाळ युसुफ मंसुरी याचे शव बाहेर काढण्यात आले. संध्याकाळीही एका गॅस सिलेंडरनुसार स्फोट झाल्याने आज पुन्हा भडकली.
अग्निशामक दलाने हे आटोक्यात आणले.
होता आणि कशा पद्धतीने अग्निशमन दल आता आग विझवण्यासाठी प्रयत्न करते?
सकाळी अंदाजे 4:10 ते 4:15च्या सुमारास 101ला आपल्याला कॉल आलेला की MIDCमध्ये सेंट्रल टेक्स्टाईल्स इथे आग लागलेली आहे. तर MIDC हद्दीमध्येच आपलं अग्निशमन केंद्र आहे, त्यामुळे आपण तिथे तत्परता दाखवून सुरुवातीला आपली एक अग्निशमन वाहन इथे आलेलं. आगीचं स्वरूप बघून आपण सगळ्या सोलापूर महानगरपालिकेमधल्या ज्या आपल्या सगळे फायर स्टेशन्स आहेत त्या सगळ्या फायर स्टेशन्सला आपण इन्फॉर्म केलं आणि ते तत्परता दाखवून सर्व गाड्या इथे आल्या. नंतर आम्हाला कळालं की इथे इंजुरीज आहेत किंवा माणसं ट्रॅप झालेली आहेत, फसलेली आहेत. तर सुरुवातीला साईड मार्जिनचा इश्यू जर पाहिला तर तिकडे पत्रे वगैरे टाकलेले, आम्हाला आत जायला चान्स नव्हता. तर आम्ही शिडीचा वापर करून, लॅडर वापरून वरती 3 जणांना बाहेर काढलेलं आहे. त्यामध्ये एक महिला आणि 2 पुरुष असा समावेश आहे. आणि ते करताना आम्ही BS8चा वापर करून धुरामध्ये किंवा आगीमध्ये आपल्याला ज्याचा वापर करावा लागतो, तर असं BS8 वापरून मी आणि माझी टीम आम्ही एकंदरीत 3 व्यक्तींना सुरुवातीला बाहेर काढलं. पण आगीचा लोड एवढा प्रचंड होता की सगळीकडून आम्ही ज्या पत्र्यांवरतून त्यांना रेस्क्यू करत होतो तिथे पण आग पसरली. तर आम्हाला स्वतःचा बचाव करण्यासाठी आणि तसंच जे कॅज्युअलिटी होती त्यांना पण सुखरूप बाहेर काढण्यासाठी आम्हाला खाली यावं लागलं. तर तिन्ही जणांना आम्ही ज्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल होत्या, प्रायव्हेट म्हणा किंवा पोलिसांच्या गाड्या म्हणा, त्या गाड्यातून आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. आणि आता एकंदरीत आपण पाहताय की इथे पंढरपूर नगर परिषदची गाडी, अक्कलकोट नगर परिषदची गाडी, NTPCची गाडी आहे, परत चिंचोली MIDC या गाड्यांना पण आपण पाचारण करायला सांगितलेलं आणि त्या घटनास्थळी इथे आलेले आहेत आणि आग आटोक्यात आणण्याचे काम चालू आहे. स्थानिक लोकांकडे चौकशी केली असता अजून 4 ते 5 व्यक्ती आतमध्ये ट्रॅप आहेत असं सांगितलं जातं आहे. तर आगीवर जसं नियंत्रण करण्याचा आपण पाहताय की प्रयत्न पूर्ण जोश ह्याच्याने चालू आहे, पूर्ण प्रयत्न केलं जात आहे. तर जसं आपल्याला आगीवर नियंत्रण मिळवता येईल आणि त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल तेवढा लवकर आम्ही त्यांना रेस्क्यू करण्याचं काम करतोय.
साधारणतः किती आतापर्यंत बंब पाण्याचे वापरले आणि पाण्याव्यतिरिक्त इतर काही गोष्टी आपण वापरतोय का इथं?
हां, इथे आपण सुरुवातीला फोम पण वापरलेला आहे यान्स असल्या कारणाने. आणि जसं मी सांगितलं की महानगरपालिकेच्या 5 गाड्या आहेत, त्या सतत ये जा करून पाणी भरून येत आहेत आणि इतर 4 गाड्या आहेत. तसंच आपल्या रेस्क्यू व्हॅन पण आहेत, त्याच्या सहाय्याने आपण वरच्या खिडक्या वगैरे तोडून त्या 3 व्यक्तींना बाहेर काढलेलं.
नातेवाईकांचा असा आरोप आहे की अग्निशमन दल जे ते वेळेत पोहोचलं नाही आणि त्यामुळं शोधकार्य जे ते अडचणी आल्या याच्यामध्ये.
आरोपाचं मी सांगू शकत नाही, पण MIDCची जी गाडी आहे ती तर तत्परतेने इथे पोहोचलेली आणि मला जसं कॉल आलं तसं इतर गाड्यासुद्धा मी पाचारण केलेल्या आहेत. आता आरोपांचं आपण सांगू शकत नाही.
साधारणतः कधीपर्यंत आग आटोक्यात येईल काय?
अजून मला वाटतं आगीचं स्वरूप आता एक 2-3 तास अजून लागू शकतात.
ठीक.
माझं नाव राकेश साळुंखे, मुख्य अग्निशमन अधिकारी, सोलापूर महानगरपालिका.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.